नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये ब्लाऊज कशा पद्धतीने फिटिंग करायचं आहे, एकदम छोटी छोटी गोष्ट लक्षात ठेवून आपल्याला ब्लाऊज फिटिंग करायचं आहे. तर बघा, तुमचं ब्लाऊज एकदम फिटिंग करायला तुम्हाला जमत नाही तर हा सुद्धा तुमचा प्रॉब्लेम दूर होईल. तर मग व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तर बघा, मी हा पाठीमागचा भाग तयार करून घेतलेला आहे. हे आहे आपले समोरचे भाग दोन्ही सुद्धा आणि हे आहे आपलं बाही दोन्ही सुद्धा मी अस्तर आणि आपलं मेन फॅब्रिक जॉईन करून घेतलेलं आहे. सगळं मी सर्वात आधी तयार करून घेतलेलं आहे. याचा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. कृतिका फॅशन मराठी या चॅनलवर बघा, नक्कीच तुम्हाला बाहीचा, डिझाईनचा, मागच्या गळ्याचा पूर्ण व्हिडिओ टाकलेला आहे. तर बघा, सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, समोर हे जे आपलं समोरचे पार्ट आहे तर ते व्यवस्थित असं एकावर एक ठेवून बघायचे आहेत. तर बघा, मी व्यवस्थित असे एकावर एक ठेवून घेतलेलं आहे आणि बघा खाली आपली पट्टी व्यवस्थित अशी एकाला एक लागून पकडायची आहे आणि बरोबर असं पकडायचं आहे. तर बघा, इथे आपलं थोडं शिल्लक झालेलं आहे, एक भाग आपला थोडा अगदी एक किंवा दोन रेषा एवढं शिल्लक झालेलं आहे. तर काहीच अडचण नाही, आपलं जेवढं शिल्लक झालेलं आहे ते आपल्याला सर्वात आधी इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा, याने काय होतं, आपण जर हे कटिंग केलं नाही तर आपलं बाही मागे पुढे बसते. तर याचं कारण हेच आहे, तुम्हाला सर्वात आधी हे बघायचं आहे कुठे मागे पुढे आहे की नाही, आणि जेवढं आपलं शिल्लक असेल तो आपण सर्वात आधी इथे कटिंग करून घेऊया. तर बघा, कटिंग करून झाल्यानंतर आता बघायचं आहे बाकी बघा गळा वगैरे आपलं सगळं सेम आलेलं आहे. आणि आता आपल्याला शोल्डर आणि आपलं हे जॉईन करून घ्यायचं आहे. तर बघा, पाठीमागचा गळा व्यवस्थित असा फोल्डमध्ये बघायचा आहे, हे सुद्धा बघायचं आहे दोन्ही भाग सारखे आहे की नाही. शोल्डर सुद्धा बघायचं आहे दोन्ही सारखे आहेत की नाहीत. बघा, आपलं सगळं सारखं आलेलं आहे. जर तुमचं कुठं शोल्डर कमी जास्त असेल ते सुद्धा तुम्हाला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. इथला भाग जर खालीवरी असेल तो सुद्धा आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर बघा, आता व्यवस्थित असं पाठीमागचा भाग घ्यायचा आहे आणि समोरचे फ्रंट भाग घ्यायचे आहे, असं एकावर एक ठेवायचं आहे आणि शोल्डर जॉईन करून घ्यायचं आहे. तर बघा, शोल्डर असं व्यवस्थित ठेवायचं आहे आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवत. तर बघा, मी तर बघा शिलाईसाठी आपण जागा किती सोडलेली असते, अर्धाच इंच. तर आपण मार्जिन हे एक इंच वाढवलेलं असतं, तर आपलं इथे एक अर्धा इंच जातं आणि इथे अर्धा इंच. तर शोल्डर जॉईन करताना व्यवस्थित अर्धा इंचच आपला कपडा गेला पाहिजे. तर बघा अशा पद्धतीने सरळ आता आपल्याला अशी टिप टाकून घ्यायची आहे. तर बघा सरळ अशी आपण टिप टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर बघा आपलं शोल्डर जॉईन झाल्यानंतर जो आपला दोन्ही सुद्धा भाग जिथे कुठे धागे दोरी किंवा थोडी एक लाईन जरी तुमचा कपडा शिल्लक असेल तर बघा दोन्ही सुद्धा बघा थोडंसं अगदी एक जर लाईन जरी तुमचा कपडा शिल्लक असेल तर तो तुम्हाला इथे कटिंग करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर बघा इकडं सुद्धा आपण शोल्डर तशाच पद्धतीने अगदी बारीक लक्ष देऊन आपण जॉईन करून घेऊयात. व्यवस्थित असं ठेवायचं आहे आणि बघायचं आहे तुम्हाला इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडायची आहे आणि टिप टाकत घ्यायची आहे. तर बघा इकडं सुद्धा आपण शोल्डर जॉईन केलेला आहे. आता आपल्याला बरोबर व्यवस्थित बाही जॉईन करून घ्यायचं आहे. तर बाही जॉईन करण्याच्या आधी बघायचं आहे तुमचं दोन्ही सुद्धा आपल्याला भाग थोडेसे इथे एकसारखे हवे आहे. जर तुमची इथे धागे दोरी निघलेले असेल तर ते सुद्धा आम्हाला आपल्याला व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं आहे थोडंसं. तर बघा आता आपल्याला आपली बाही जॉईन घ्यायची आहे. तर बघा बाही जॉईन करण्याच्या आधी सर्वात आधी दोन्ही बाही सुद्धा एकावर एक ठेवून घ्यायची आहे आपल्याला व्यवस्थित अशी अशा पद्धतीने आपण सर्वात आधी एकावर एक ठेवून घेऊयात आणि बघायचं आहे. आता बघा आपलं बाही कुठे जास्त कटिंग आहे कुठे कमी आहे हे बघायचं आहे आपल्याला. सर्वात आधी व्यवस्थित अशी ठेवून झालेली आहे. तर बघा इथे थोडंसं आपला कपडा एका बाहीचा शिल्लक आहे, अगदी एक किंवा दोन रेषाच एवढाच आहे, तो तो सुद्धा आपण इथे कटिंग करून घेऊयात. तर बघा आता काय करायचं आहे आपल्याला आपली बाही घ्यायची आहे आणि व्यवस्थित अशी ठेवून घ्यायची आहे, एकावर एक अशी व्यवस्थित फोल्ड करायची आहे मधोमधून आणि सेंटर बघायचं आहे आपल्या बाहीचं. जिथे आपलं सेंटर आपण आधीच कट केलेलं आहे तर असं सेंटर बघायचं आहे. आणि आता जो शिल्लकचा कपडा आहे तो आपण इथे सर्वात आधी कटिंग करून घेऊयात. आणि त्यानंतर बघा आता जे हे जे दोन्ही भाग आहे आपले ते सारखे आले पाहिजे आपले. तर बघा इथे अगदी एक लाईन आपला शिल्लक आहे होतं असं, त्यामुळे आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तर हे बघा हे जर तुम्ही कटिंग केलं नाही असं बघितलं नाही तर तुमचं ब्लाऊजची फिनिशिंग बिघडते. त्यासाठी ह्या सगळ्या बारीक गोष्टी लक्षात ठेवूनच ब्लाऊज शिवायचा आहे. तर बघा दोन्ही सुद्धा आपले आता भाग सारखे झालेला आहे आणि आता आपण हे जोडून घ्यायची आहे. तर बघा शोल्डर व्यवस्थित अशा पद्धतीने ठेवायचा आहे. आणि तर बघा सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुमच्या बाहीचा खोल भाग कुणीकून आहे बघा. तर हा आहे आपला अर्धा इंच खोल भाग कटिंग केलेला, तर तो आपल्याला समोरच्या फ्रंट भागाकडून जॉईन करायचा आहे. तर व्यवस्थित असं शोल्डरवर मधोमध ठेवायचं आहे आपल्या बाहीचं आणि व्यवस्थित असं थोडंसं सर्वात आधी एक थोडीशी शिलाई मारून घ्यायची आहे आणि त्यानंतर थोडं थोडं अशी बाही पकडत पकडत आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा इथून इथपर्यंत आपण टिप टाकत नेलेली आहे. परत आपल्याला मशीन तशीच फिरवायची आहे आणि परत इथून इथपर्यंत टिप टाकत आणायची आहे. तर आता बघा इथपर्यंत आपली टिप टाकून झालेली आहे, म्हणजे एकीकडली बाही आपली जॉईन झालेली आहे. तर आता आपल्याला व्यवस्थित अशी बाही ठेवायची आहे आणि परत अशी पकडत पकडत घेऊन शिलाई टाकत टाकत इकडून सुद्धा बाही जॉईन करून घ्यायची आहे. तर बघा पूर्ण बाहीकून आपली डबल टिप आली पाहिजे. तर बघा आपली बाही जॉईन झालेली आहे आणि जो आता आपला शिल्लक कपडा असेल तो बाहीचा आपण इथे कटिंग करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण दुसरीकडची बाही पण जॉईन करून घ्यायची आहे आपल्याला. तर बघा तर बघा दुसरी सुद्धा बाही आपण जॉईन करून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला सरळ असं व्यवस्थित ब्लाऊज बाही पकडायची आहे आणि सरळ खाली सुद्धा एक अशा पद्धतीने पकडायचं आहे आणि सरळ एक अशी रेष टिप टाकत घ्यायची आहे आपल्याला. सर्वात आधी न मार्जिन करता न काही ते सर्वात आधी एक टिप टाकत घ्यायची आहे. तर बघा दोन्हीकडून सुद्धा आपण तशाच पद्धतीने टिपा टाकून घेतलेले आहे. आता आपल्याला व्यवस्थित असं फोल्ड करायचं आहे, आपलं ब्लाऊज उलटं करायचं आहे आणि सरळ आता आपल्याला टिप टाकत घ्यायची आहे इथे. तर बघा दोन्हीकडून सुद्धा आपण तशाच पद्धतीने दाब टिप टाकत घेतलेली आहे. आता आपल्याला आपलं फिटिंगचं ब्लाऊज घ्यायचं आहे.
तर बघा, सर्वात आधी आपल्याला आपला दंडघेर बघायचा आहे. तर दंडघेर आहे आपला सहा इंच. तर आपण सर्वात आधी दंडघेरचं मार्जिन करून घेऊयात. तर दंडघेर किती आहे आपला सहा इंच. तर सहावर एक मार्जिन करायचं आहे, व्यवस्थित असा टेप ठेवायचा आहे आणि सहावर एक मार्जिन करायचं आहे. आणि इकडून सुद्धा दुसऱ्या बाहीला सुद्धा आपण सहावर एक मार्जिन करून घेऊयात. जेवढा आपला दंडघेर आहे तेवढा आपल्याला सर्वात आधी एक मार्जिन करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला आपली कमर मोजून घ्यायची आहे. तर कमर आपल्या मापाच्या ब्लाऊजून व्यवस्थित असं ब्लाऊज पकडायचं आहे आणि बघा अशा पद्धतीने. तर आपल्याला या फोल्ड ब्लाऊजपासून पकडायचं आहे. बघा इथे टेप ठेवायचा आहे आणि व्यवस्थित असं टेप धरत आणि ब्लाऊज पकडत पकडत दोन्हीसुद्धा व्यवस्थित असं पकडत पकडत आणायचं आहे कमर आपली. आणि बघायचं आहे आपली कमर किती आहे. तर व्यवस्थित असं ठेवत ठेवत ठेवायचं आणि बघा एकतीस आपली कमर आलेली आहे. तर आता आपलं आपलं ब्लाऊज घ्यायचं आहे आणि परत तशाच पद्धतीने ज्या पद्धतीने आपण आपली मापाच्या ब्लाऊजची कमर मोजलेली आहे त्याच पद्धतीने व्यवस्थित असं ब्लाऊज आणि टेप ठेवत ठेवत आपल्याला कमर मोजत घ्यायची आहे. तर आपली कमर आलेली आहे एकतीस. तर बघा एकतीस आलेलं आहे आपलं इथं. जिथे एकतीस आलेलं आहे तिथे सर्वात आधी आपण एक खडूने मार्जिन करून घेऊयात. आणि बघा जिथे आपलं मार्जिन आलेलं आहे एकतीस, तर त्यानंतर बघा आपल्याला आपला कपडा फोल्ड करायचा आहे. एक फोल्ड मारलेली आहे आपण इथे आणि परत एक फोल्ड मारायचे आहेत, म्हणजे झालेला आहे चार फोल्ड. तर चार फोल्डमध्ये झालेला आणि आता बघायचं आहे किती मार्जिन आहे आपलं. तर आलेलं आहे एक सव्वा इंच, सव्वा इंच मार्जिन आलेलं आहे. तर त्यानंतर इथे आपल्याला मार्जिन करायचं आहे सव्वा इंच. जेवढं आपलं मार्जिन आलेलं आहे तेवढंच घ्यायचं आहे आणि सरळ बघा आता काय करायचं आहे, सरळ आता ही रेष आपल्याला सर्वात आधी अशी सरळ ओढायची आहे इथपर्यंत, बाही जिथपर्यंत जॉईन झालेली आहे तिथपर्यंत. आणि परत ही रेष आपल्याला अशा पद्धतीने जॉईन करून घ्यायची आहे. बघा ही आहे आपली मेन फिटिंग. खूप सोपी आहे ब्लाउज फिटिंग करायला. नवीन असणाऱ्यांना फक्त ब्लाउज फिटिंग करायलाच जमत नाही आणि फिटिंग झाल्या सु झाल्यानंतर सुद्धा बाही मागे पुढे बसते किंवा तुमचं ब्लाऊज ढिल्लं होतं किंवा फिटिंग होतं, असे प्रॉब्लेम बरेच जणांना येतात. तर त्याच्यामुळे आपल्याला सर्वात आधी अशा पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज फिटिंग केलं तर तुम्हाला अडचण येणार नाही. तर बघा इथे सुद्धा एक सव्वा इंच मार्जिन करायचं आहे आणि जी आपली मार्जिन रेषा आहे ती व्यवस्थित अशी सरळ अगदी तिरपी सुद्धा जाऊ द्यायची नाही. आपलं मार्जिन बघत बघत आपल्याला रेषा ओढत घ्यायची आहे.
तर बघा आता आपलं आपली आपण आपल्या ब्लाऊजवर मेन फिटिंग टाकून घेऊया. सर्वात आधी आपण जे खडूने चॉक केलेलं आहे तिथे आपल्याला टिप टाकत घ्यायची आहे. तर बघा आपण आपले मेन फिटिंग क टाकून घेतलेली आहे टिप आणि सु बाजूने सुद्धा तुम्हाला हव्या तितक्या दोन किंवा तीन टिपा तुम्ही टाकू शकता. तर बघा आता आपला फायनल लुक व्यवस्थित आपण बघूया. तर बघा बाही सुद्धा आपली बाहीवर टिप टिप आलेली आहे, बाही सुद्धा एकसारखी जॉईन झालेली आहे आणि खाली सुद्धा बघा त्याच पद्धतीने आपलं खाली सुद्धा एकसारखं जॉईन झालेलं आहे. असं बऱ्याच जणांचं होतं की बाही मागे पुढे होते किंवा खाली सुद्धा हा कपडा खाली पाठीमागचा किंवा वरी जातो, त्याच्यामुळे अशा पद्धतीने बाही आपलं ब्लाऊज फिटिंग करून बघा, नक्कीच तुमचं ब्लाऊज एकदम परफेक्ट बसेल. तर बघा.